मित्रांनो, हा सचिन आहे आणि हा साऊथ इंडियामधल्या एका राज्यामध्ये म्हणजे तामिळनाडूमध्ये तो शिकतो आहे. ठीक आहे. आता तिथे याला काय प्रॉब्लेम येतोय बघा. साऊथ इंडियामध्ये तिकडची साऊथची जी लँग्वेज आहे किंवा त्यांच्या ज्या लँग्वेजेस आहेत तामिळी वगैरे, तर ती भाषा याला बोलता येत नाही. म्हणून याला रोज काय अडचण येते, तिथल्या स्थानिक लोकांबरोबर याला संवाद साधता येत नाही, त्यांच्याशी बोलता येत नाही. अगदी रोज त्याला ऑटो रिक्षावाल्याशी बोलताना बराच वेळ जातो. ऑटो रिक्षावाला काय बोलतो हे त्याला समजत नाही आणि तो काय बोलतोय ते ऑटो रिक्षावाल्याला समजत नाही. ही त्याची रोजची समस्या आहे. हे सरदारजी आहेत, हे पंजाबचे आहेत मूळचे, त्यांची पंजाबी भाषा आहे आणि त्यांचा ट्रक घेऊन ते पूर्ण भारतभर फिरत असतात. त्यांच्याकडे नॅशनल परमिट आहे. भारतात ते वेगवेगळ्या राज्यांमध्ये माल घेऊन जात असतात. यांना देखील तीच समस्या येते. हे जेव्हा दुसऱ्या राज्यात जातात, जसं ते पंजाबमधून महाराष्ट्रात आले तर महाराष्ट्रातली मराठी भाषा त्यांना समजत नाही, त्यांची पंजाबी भाषा महाराष्ट्रातल्या लोकांना समजायला प्रॉब्लेम येतो. यांना ही अडचण येते की तिथल्या लोकांच्या प्रत्येक राज्यामध्ये जेव्हा ते जातात तेव्हा तिथल्या लोकांशी कसा संवाद साधायचा ही यांची समस्या आहे. या ताई आहेत, या पश्चिम बंगालमधल्या आहेत आणि यांनी महाराष्ट्रामध्ये कापड दुकान टाकलं. आता कपड्याचं दुकान त्यांचं खूप छान आहे, त्यांच्याकडे खूप सारा स्टॉक आहे. त्यांच्या पश्चिम बंगालकडच्या तिकडच्या साड्या वगैरे त्या त्यांच्या दुकानामध्ये ठेवतात. खूप कस्टमर त्यांच्याकडे भरपूर येतात. पण यांचा प्रॉब्लेम पण तोच आहे. यांची जी भाषा आहे त्या बंगाली भाषा बोलतात, बांगलादेशची, म्हणजे त्यांची भाषा जी आहे ती बंगाली भाषा आहे आणि त्यांना मराठी समजत नाही. आता त्यांची भाषा इकडच्या स्थानिक लोकांना समजत नाही आणि या लोकांची भाषा त्यांना समजत नाही. म्हणून त्यांना कस्टमरबरोबर, एकेका कस्टमरबरोबर संवाद करताना खूप अडचण येते आणि खूप वेळ पण जातो. त्यामुळे त्यांचा जो दिवसभरातला जो व्यवसाय आहे तो करायला त्यांना खूप अडचण येतात. आता ह्या अशा अडचणी, भाषेची ही अडचण आहे बघा. भारत हा असा देश आहे की इथे प्रत्येक राज्याची आपली आपली भाषा आहे, स्थानिक भाषा आहे आणि लोकं आपल्या राज्यातल्या भाषांमध्ये काय म्हणू आपण की बोलतात, प्रायोरिटी देतात. महाराष्ट्रातले लोकं मराठी बोलायचा विचार करतात, गुजराती लोकं गुजराती भाषा बोलतील. तर मग आता भारत सरकारने विचार केला की हा भाषेचा प्रॉब्लेम जो आहे हा आपल्या देशातल्या लोकांना बिझनेस करायला किंवा त्यांच्या स्थानिक अडचणींना खूप मोठा अडथळा ठरतो आहे. आणि म्हणून मग त्यांनी ठरवलं की एक मोबाईल ॲप तयार करू आणि त्यांनी भाषिनी नावाचं एक ॲप तयार केलं. हे आपल्या इंडियन गव्हर्नमेंटचं ॲप आहे, भाषिनी नावाचं खूप सुंदर ॲप आहे. आणि जे ॲप AI enabled आहे, ज्याच्यामध्ये AIच्या मदतीने त्यांनी एका भाषेतलं संवाद दुसऱ्या भाषेमध्ये अगदी इझिली ट्रान्सलेट करायचा त्यांनी त्याच्यामध्ये फीचर दिलेला आहे. आणि हे भाषिनी ॲप जर तुमच्या मोबाईलमध्ये असेल तर तुम्ही अगदी सहजपणे भारतातल्या कुठल्याही राज्यामध्ये अगदी बिनधास्त जाऊ शकतात आणि तिथल्या लोकांशी तुम्ही त्यांच्या भाषेमध्ये संवाद साधू शकतात. आजच्या सेशनमध्ये आपण हे भाषिनी ॲप जे आहे ते कशा पद्धतीने काम करतं हे बघणार आहोत. मित्रांनो, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओ ज्या असतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला आता मी जास्त वेळ न घेता प्रत्यक्ष भाषिनी ॲप कसं वापरायचं हे मी तुम्हाला या ठिकाणी आता दाखवतो. ओके, आता मी मोबाईलच्या स्क्रीनवर तुम्हाला घेऊन आलेलो आहे आणि हे जे भाषिनी ॲप आहे ते आपल्या प्ले स्टोअरवर अवेलेबल आहे. तर तुम्ही प्ले स्टोअरमध्ये ते सर्च करू शकतात. आता मी प्ले स्टोअर सुरू करतो आणि प्ले स्टोअरमध्ये मी इथे सर्च करतो. आपल्या ॲपचं नाव आहे भाषिनी. या ठिकाणी आपण ॲपचं नाव टाकायचं आहे भाषिनी ॲप आणि भाषिनी ॲप टाकल्यानंतर तुम्हाला ते ॲप या ठिकाणी दिसेल. हे बघा, हे भाषिनी ॲप आहे. हां, आता त्याचा बीटा व्हर्जन सध्या आहे, म्हणजे त्याच्यावर अजून काम चालू आहे. बऱ्याचशा गोष्टी त्यातल्या ज्या त्यांना अजून फीचर द्यायचे आहे ते त्याच्यामध्ये ॲड होतीलच. ठीक आहे, आता माझ्या मोबाईलमध्ये हे भाषिनी ॲप ऑलरेडी इन्स्टॉल्ड आहे, त्यामुळे इथे तुम्हाला ओपन असं बटन दिसतं आहे. जर तुमच्या मोबाईलमध्ये ते इन्स्टॉल नसेल तर तुम्ही हे असं इन्स्टॉल बटन असेल त्याला टच करून ते ॲप पहिल्यांदा तुम्ही इन्स्टॉल करून घ्या. आता माझ्याकडे ते ऑलरेडी इन्स्टॉल आहे, मी त्याला डायरेक्ट ओपन करतो. मी आता या ओपन बटनला टच करतो आणि हे भाषिनी ॲप जे आहे ते सुरू होईल. अगदी सहज सोपा आणि सहज समजणारा असा त्याचा इंटरफेस आहे. आता हे भाषिनी ॲप सुरू झाल्यानंतर तुम्हाला सुरुवातीला पहिल्यांदा जेव्हा जेव्हा तुम्ही सुरू करतात त्यावेळेला तो काही बेसिक गोष्टी तुम्हाला विचारतो. म्हणजे तुम्ही ॲपची लँग्वेज कोणती घेणार. म्हणजे आता हे जे तुम्हाला इंटरफेस दिसतोय याच्यात टेक्स्ट, कन्व्हर्स, व्हॉइस हे इंग्रजी शब्द आहेत. म्हणजे आता मी याची ॲपची भाषा इंग्लिश घेतलेली आहे, म्हणजे हा इंटरफेस मला इंग्लिशमध्ये दिसतो. तुम्ही त्याला हिंदीमध्ये, मराठीमध्ये, कुठल्याही भाषेमध्ये हा इंटरफेस बघू शकतात. ठीक आहे, म्हणजे ॲपची भाषा कोणती हे पहिल्यांदा तुम्ही सिलेक्ट करतात. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तो विचारतो जो व्हॉइस याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे आवाज, तो मेल पाहिजे की फिमेल पाहिजे, स्त्री किंवा पुरुष कुठला आवाज तुम्हाला पाहिजे, आणि मग तुम्ही त्या पद्धतीने सिलेक्ट करतात. आता मी इथे मेल व्हॉइस जो आहे तो सिलेक्ट केला आहे. तो नंतरही बदलता येतो आपल्याला, कसा बदलायचा मी नंतर तुम्हाला सेटिंगमध्ये सांगतो. ठीक आहे, आता मी इथे सुरुवातीला इंग्लिश भाषा घेतली, म्हणजे माझ्या ॲपवर हे सगळे ऑप्शन इंग्रजीमध्ये दिसत आहेत आणि मी मेल व्हॉइस घेतला. आणि आता याच्यानंतर आपण आता हे इंटरफेस बघतोय. याच्यात पहिला जो ऑप्शन दिसतोय तुम्हाला टेक्स्ट ऑप्शन, तो सोपा आहे. त्याचं काम काय आहे तर तुम्ही टेक्स्ट टाईप करा एका भाषेमध्ये आणि त्याला कन्व्हर्ट करा दुसऱ्या भाषेमध्ये. आता याच्यासाठी गुगलने बरेचसे फीचर्स दिलेले आहेत, जसं गुगल ट्रान्सलिटरेशन नावाचा एक ऑनलाईन ॲप आहे, ते तुम्ही वापरलेलंच असेल, मोबाईलमध्ये देखील त्याचे फीचर्स असतात, त्यामुळे ते काही एवढं विशेष नाही आहे, त्यामुळे मी त्याच्यावर जास्त काम करत नाही आहे. तर पहिल्या ऑप्शनचं काम आहे टेक्स्टला आपल्याला पाहिजे त्या भाषेमध्ये कन्व्हर्ट करता येतो. मी शेवटी तो दाखवतो ऑप्शन. आपल्यासाठी महत्त्वाचा ऑप्शन जो 2 नंबरचा दिसतोय बघा, कन्व्हर्स नावाचा ऑप्शन. आजच्या या व्हिडिओचा जो उद्देश आहे माझा तो या 2 नंबरच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला दिसतोय, कन्व्हर्स, कन्व्हर्सेशन म्हणजे दोन व्यक्तींमधला संवाद दोन वेगवेगळ्या भाषांमध्ये कसा करता येऊ शकतो, हे याचं सगळ्यात इम्पॉर्टंट फीचर आहे. बाकीचे फीचर जे आहेत छान आहेत, पण मी पहिल्यांदा या कन्व्हर्स फीचरवर काम करून तुम्हाला दाखवतो. आता मी कन्व्हर्स फीचर जे आहे ते निवडलं.
आणि आता इथे बघा, तुम्हाला बॉटमला खाली दोन माईक दिसत आहेत बघा, म्हणजे दोन व्यक्तींचे हे दोन माईक आहेत. पहिल्या माईकच्या खाली तुम्हाला हिंदी असा ऑप्शन दिसतोय, म्हणजे हिंदी भाषा दिसते आणि दुसऱ्या माईकच्या खाली तुम्हाला मराठी दिसते. म्हणजे एक व्यक्ती हिंदीमध्ये बोलतोय आणि दुसरा मराठी. तुम्हाला इथे भाषा बदलता येते. आता मी हिंदीच्या जागेवर जी भाषा हवी असेल ती मी इथे निवडू शकतो. त्या हिंदी भाषेच्या जागेवर तुम्ही टच करा, मग तुम्हाला लँग्वेज ऑप्शन दिसेल. त्या लँग्वेज ऑप्शनमध्ये तुम्ही जा, त्याच्यामध्ये खूप साऱ्या लँग्वेजेस भारतातल्या तुम्हाला दिसतील बघा. हां, आता पहिली व्यक्ती कोणत्या भाषेत बोलेल असं या ठिकाणी दिसतंय. आता मी हिंदी निवडला आहे, त्या जागेवर मग तुम्ही गुजराती घेऊ शकतात, मल्याळम घेऊ शकतात, मराठी घेऊ शकतात, भरपूर भाषा भारतातल्या सगळ्या, पंजाबी, तेलुगू सगळ्याच भाषा याच्यामध्ये तुम्हाला दिसत आहेत. ठीक आहे, काही इंटरनॅशनल लँग्वेजेस पण याच्यामध्ये पुढे आहेत. आपण आता भारताचा विचार करतोय. आता या ठिकाणी मी पहिली व्यक्ती हिंदी भाषा जाणते म्हणून मी त्याचा हिंदी ऑप्शन निवडला आणि दुसरी व्यक्ती जी आहे ती मराठी भाषा जाणते म्हणून मी तिच्यासाठी मराठी ऑप्शन ठेवला आहे. तिथे तसंच करायचं आहे, त्या मराठी शब्दावर तुम्ही टच केलं की पुन्हा भाषा दिसतील आणि दुसरी व्यक्ती कोणती भाषा बोलते तिची भाषा निवडा. ठीक आहे, भारतातली कोणतीही भाषा तुम्ही घेऊ शकता. आता तुम्हाला हे लक्षात आलं, पहिल्या व्यक्तीचा पहिला माईक आहे आणि दुसऱ्या व्यक्तीचा दुसरा माईक आहे. आता मी पहिली व्यक्ती जी आहे ती हिंदीमध्ये बोलते आणि दुसऱ्या व्यक्तीला ते मराठीमध्ये ऐकू येईल आणि दुसरा व्यक्ती मराठीत बोलेल आणि ते पहिल्या व्यक्तीला हिंदीमध्ये ऐकायला मिळेल. चला आता मी पहिली व्यक्ती हिंदीमध्ये बोलते असं मी दाखवतो आणि तो काही प्रश्न त्या मराठी व्यक्तीला विचारतोय. भैया आपका नाम का क्या है और आप कहाँ से हो, जरा मुझे बताएंगे? आता हा मराठीत सांगेल त्याला.
भाऊ, तुमचे नाव काय आहे आणि तुम्ही कुठून आला आहात ते मला सांगा.
बघा, आता दुसरा व्यक्ती मराठी आहे म्हणून मी हिंदी बोललो, पण त्याला कुठल्या भाषेत ऐकू आलं? मराठीत. आता तो दुसरा व्यक्ती मराठीत बोलेल आणि पहिल्या व्यक्तीला ते हिंदीमध्ये ऐकू येईल. आता मी दुसरा व्यक्ती बोलतोय बघा, दुसऱ्या व्यक्तीचा माईक ऑन करतो. भाऊ, मी नाशिकमधून आलेलो आहे आणि या ठिकाणी मला बिझनेस करायचा आहे. तुम्ही कुठून आलात सांगता का? आता इथे काही वेळेला टेक्निकल प्रॉब्लेम येतो इंटरनेटचा, मी पुन्हा एकदा करतो ट्राय. भाऊ, मी नाशिकवरून आलेलो आहे, या ठिकाणी माझा व्यवसाय आहे आणि तुम्ही कुठून आलेले आहात सांगता का?
भाई, मैं नासिक से हूँ। मेरा यहाँ एक व्यवसाय है और क्या आप मुझे बता सकते हैं कि आप कहाँ से हैं?
बघा, अतिशय सुंदर. म्हणजे आता इथे तुम्ही प्रॅक्टिस करा याची, तुम्ही स्वतः इन्स्टॉल करा. पहिली व्यक्ती एका भाषेत बोलेल, दुसरी व्यक्ती दुसऱ्या भाषेत बोलेल. आता हा आपला जो भाषेचा प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह झाला आणि आपण पूर्ण भारतभर वेगवेगळ्या राज्यांमध्ये जाऊन त्यांच्या भाषेमध्ये बोलू शकतो. वेगवेगळ्या भाषा तुम्ही ट्राय करा. आता मी जास्त वेळ घेत नाही कारण व्हिडिओ मोठा होईल आणि मग तुम्हाला तो बघायला बोर होईल, त्यामुळे मी आता थोडक्यात सांगितलं कन्व्हर्सेशन ऑप्शन कशा पद्धतीने वापरायचा. आता मी हे ऑप्शन बाकीचे फक्त एक्सप्लोअर करतो, म्हणजे ते तुम्हाला वापरायचे असतील तर वापरू शकता. पहिला टेक्स्ट ऑप्शन आहे.
या टेक्स्ट ऑप्शनमध्ये पण त्याच पद्धतीने आहे. इंग्लिशमध्ये तुम्ही टाईप करणार, मराठीमध्ये कन्वर्ट होईल. भाषा बदलता येते. वरती जो इंग्लिश शब्द दिसतोय तिथे टच केला की तुम्ही तिथे भाषा वेगळी घेऊ शकता आणि दुसरा मराठी जो शब्द आहे तिथे तुम्ही टच केलं की तिथून मराठीच्या जागेवर तुम्ही दुसरी भाषा घेऊ शकता. म्हणजे एका भाषेत तुम्ही टाईप करा, दुसऱ्या भाषेमध्ये ते रूपांतरित होईल. बघा, आता मी इथे इंग्लिशमध्ये टाईप करतो. या ठिकाणी मी इंग्लिशमध्ये टाईप करतोय आता, Hello friend, hello friend, how are you. Simple आहे, ज्यांना हे वापरायचं ते वापरू शकतात. ओके, आता मी hello friend how are you म्हणून ट्रान्सलेटला क्लिक केलं तर हे मराठीमध्ये ट्रान्सलेट होऊन जाईल. बघा, नमस्कार मित्र, तुम्ही कसे आहात, अगदी सिम्पल. आणि मग हे इथून कॉपी करता येतं. हे खाली कॉपी बटन आहे बघा, तुम्ही इथून कॉपी करून वापरू शकता. आता आपल्याला व्हॉट्सअपवर वगैरे कोणाशी चॅटिंग करायचं असेल हां, तर मग आपल्याला टायपिंग करायचा प्रॉब्लेम बऱ्याच जणांना येतो. इंग्लिशमध्ये तुम्ही टाईप करू शकता, मग मराठीत करता येत नाही, तिथे तुम्ही हे वापरू शकता. म्हणजे हे फीचर तुम्हाला तुमच्या लोकल ॲप्समध्ये, तुमचे व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या कुठल्याही भाषेमध्ये, तुमचा मित्र समजा गुजराती बोलतो आणि त्याच्याशी तुम्ही व्हॉट्सअपवर चॅटिंग करताय, तर तुम्ही इंग्लिशमध्ये टाईप करा किंवा मराठीत टाईप करा, गुजरातीमध्ये कन्वर्ट करून घ्या आणि त्याला पाठवा. तुमचा मित्रसुद्धा तिकडे गुजराती टाईप करेल, टेक्स्ट कॉपी करेल, आपल्याला पाठवेल. म्हणजे कॉपी पेस्ट ऑप्शन इथे खूप छान दिलेला आहे. एका भाषेतलं टाईप केलेलं कंटेंट दुसऱ्या भाषेमध्ये कन्वर्ट होतं. हा टेक्स्ट ऑप्शन होता. तसाच हा व्हॉइस ऑप्शन आहे. इथे तसंच आहे, खाली माईक दिलेला आहे, तुम्ही माईकमध्ये बोला आणि तो टाईप करेल. तुम्ही माईकमध्ये हिंदी बोला, तो मराठीमध्ये टाईप करून देईल. म्हणजे आपण टाईप केले बोललेला व्हॉइसला तो टेक्स्टमध्ये कन्वर्ट करून देतो. बघा, आता मी इथे हिंदीमध्ये बोलतो, तो मराठीमध्ये टाईप करून देईल. मैं एक इंडियन हूँ और मैं यहाँ पे भाषिनी ऐप के बारे में बता रहा हूँ. बघा, खाली मराठीमध्ये दिसतंय बघा, मी एक भारतीय आहे आणि मी येथे, आता ते थोडंफार इकडे तिकडे होतं, भाषिनी ॲपबद्दल बोलत आहे. याच्यात मग तुम्ही कॉपी करून त्याला एडिट वगैरे करू शकता. आता हा एक ऑप्शन तुम्हाला दिसतोय, एका भाषेतून दुसऱ्या भाषेत व्हॉइसद्वारे करता येतो. हा एक जो पुढचा ऑप्शन आहे आता वर्ड कन्व्हर्सेशन, याच्यामध्ये तुम्ही कॅमेऱ्यामध्ये एखाद्या पुस्तकातला पॅरेग्राफ वगैरे तुम्ही कॅमेऱ्यामध्ये कॉपी करा आणि तो तुम्ही ट्रान्सलेट करा एका भाषेतून दुसऱ्या भाषेमध्ये. बघा, आता याच्यामध्ये खाली कॅमेरा ऑन करता येईल. खाली बघा हा कॅमेरा दिला आहे, तुम्ही कॅमेरा ऑन केला आणि एखादं टेक्स्ट कुठलाही पॅरेग्राफ तुम्ही घेतला आणि तो पॅरेग्राफ तुम्ही एका भाषेतला दुसऱ्या भाषेमध्ये ट्रान्सलेट केला तर तो तुम्हाला सहज त्या भाषेमध्ये ट्रान्सलेट करायला मदत करेल. ठीक आहे, आता तुम्ही इथे तुमच्या पुस्तकातला एखादा पॅरेग्राफ कॉपी करून बघा आणि जस्ट ट्रान्सलेटला क्लिक करा, तुम्हाला तो त्या भाषेमध्ये ट्रान्सलेट झालेला दिसेल. सुंदर ऑप्शन आहे, हा देखील तुम्ही ट्राय करून बघा.
ओके. आणि शेवटचा जो ब्राउज ऑप्शन आहे तो देखील ब्राउझरशी रिलेटेड आहे. म्हणजे तुमच्याकडे एखादी वेबसाईट आहे, ती तुम्ही ओपन करताय आणि त्या वेबसाईटमधलं जे कंटेंट आहे ते समजा इंग्लिशमध्ये आहे आणि ते तुम्हाला मराठीमध्ये पाहिजे किंवा हिंदीमध्ये आहे ते तुम्हाला इंग्लिशमध्ये पाहिजे, ते त्याच पद्धतीने करता येतं. ब्राउज बटनला टच केल्यानंतर इथे तुम्हाला URL तो विचारतो. बघा, आता मी हे फीचर्स तुम्हाला दाखवतो. <clears throat> पेस्ट URL असं म्हटलं आहे. त्या वेबसाईटचा ॲड्रेस तुम्ही वरती टाका आणि ट्रान्सलेट टू म्हणजे ती वेबसाईट कोणत्या भाषेत तुम्हाला ट्रान्सलेट करायची आहे, इथे भाषांचा ऑप्शन आहे, तुम्ही भाषा निवडा आणि जनरेट वेब पेज म्हटलं की तो काय करेल, ते त्या URLमधून म्हणजे त्या वेबसाईटमधून कंटेंट घेईल आणि ते तो तुम्हाला जनरेट करून देईल, एक वेब पेज तो तयार करून देईल आपल्याला. अशा पद्धतीने हे पण छान फीचर आहे, तुम्ही ट्राय करा. आजच्या सेशनमध्ये कन्व्हर्सेशन कसं करायचं दोन भाषांमध्ये हे मला दाखवायचं होतं आणि तो ऑप्शन मी प्रॅक्टिकली तुम्हाला करून दाखवला. बाकीचे फीचर जे आहेत ते तुम्ही स्वतः ट्राय करा आणि हे ॲप तुम्हाला कसं वाटलं ते तुम्ही सांगा. भारत सरकारचा हा खूप छान उपक्रम आहे असं मला तरी वाटतं. चला, आता आपण आजचं सेशन जे आहे ते या ठिकाणी थांबूयात आणि पुन्हा भेटू आपल्या माणसांच्या आपल्या चॅनलमध्ये म्हणजे Coding Kattaमध्ये. धन्यवाद.